नमस्कार. साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण एक उपासना करतोय, ती 6 महिन्यासाठी आहे आणि ती उपासना अशी की माझे सासरे कैलासवासी मनोहर माधव देखणे पुण्यस्मरण 35वे यासाठी 6 महिने उपासना आहे. बालवाडी ते PhD, मग स्पर्धा परीक्षा असो, CA करणारा असो किंवा डॉक्टरेट, MBA, MBBS, MD, कोणतीही परीक्षा असो, अभ्यास तुमचा आणि धार्मिक पाठबळ आमचं. आणि याचं फक्त 499 रुपये 6 महिन्याची उपासना शुल्क आहे. तेव्हा नक्की या रीलच्यावरती माझा नंबर देते. हा सेवाभावीप्रमाणे आपण ही उपासना करतोय. माझे सासरे स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांना सरकारकडून कुठल्याही प्रकारचं मानधन मिळालं नाही. त्यांनी अनेक जणांना शिक्षणासाठी मदत केली. ते स्वतः त्यांना अजून भरपूर शिकायचं होतं, पण त्यांना जास्त शिकता आलं नाही. तरी ते टॉप 1 ऑफिसर होते. STमध्ये कंट्रोलर होते स्वारगेटला. डी मनरो असं इंग्रजांमध्ये नाव बदलून जाऊन स्वातंत्र्य सैनिकांच्या चरित्रकोशातही त्यांचं नाव आहे. आणि तिथं नाव बदलून आपल्या भारतीयांचा गुप्तहेर काम केलं त्यांनी. आणि त्यासाठी सुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारे भूमिगत स्वातंत्र्य सैनिक असून त्यांची दखल घेतली गेली नाही. पण त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मी शिक्षण घेणाऱ्या प्रत्येकासाठी मनापासून पहाटे 3 ते 5 अमृतवेळ ब्राह्ममुहूर्त या नावाने उपक्रम हे करते. हीच माझ्या सासऱ्यांना आदरांजली आहे आणि या आदरांजलीमध्ये तुम्ही सहभागी नाही झालात तर मी कुणासाठी उपासना करू आणि मी कुणासाठी जप करू? जर तुम्ही माझ्या या उपक्रमात सहभागी झाला नाहीत तर माझा उपक्रम फोल जाईल. आत्ता फक्त 8-10 नावं आली आहेत. मला हजारो लोकांसाठी जप करायचा आहे आणि तुम्ही जोडले जा. फक्त 499 आहेत 6 महिन्याचे. 6 महिन्याचे. अहो, आपण एक दिवस एका वेळेला जर आपण कॉफी प्यायला गेलो तर डोसा आणि कॉफी दोनच माणसांची 500 रुपयाच्या वर बिल होतं. आणि माझी ही 6 महिन्याची मेहनत आहे. या 6 महिन्याच्या माझ्या या मेहनतीला तुम्ही जोडले जा. तुमच्यासाठी मला उपासना करायची आहे, तुमच्यासाठी तळमळ आहे. तुम्ही शिकलात, तुम्हाला जर माझ्या उपासनेमुळे तुमचे वर्ष सुटले तर मला अतिशय आनंद होईल. हीच माझ्या सासऱ्यांना खरी खरी आदरांजली आहे. आणि तुम्ही सगळेजण अतिशय जास्त संख्येने जोडले जा. ज्यांना ज्यांना ही रील पोहोचेल त्यांनी आपल्या नातेवाईकात जे जे लोक डिग्री घेत आहेत, स्पर्धा परीक्षा करतायत, CA करतायत, डॉक्टरेट करतायत, त्या सगळ्यांना माझी रील पाठवा की तुम्ही अभ्यास करा, पण त्यासाठी आध्यात्मिक पाठबळ असल्याशिवाय तुमचं जे कष्ट आहेत तुम्ही घेतलेले ते पूर्ण कसे होतील सांगा बरं. श्रीराम समर्थ.